नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रात्रीच्या जेवणात झटपट तयार होणारा चमचमीत मसालेभात. मसालेभात करण्यासाठी कुकरमध्ये दोन पळी तेल टाकून घेत आहे. यामध्ये एक चमचा जिरे, तीन तेजपत्ते, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, ते टाकून घेत आहे. ते तेलामध्ये परतून घेऊया. तर यामध्ये मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, ते घालून घेऊ. कांदा छान असा तेलामध्ये परतून घेऊया. कांदा छान असा तेलामध्ये परतून झालेला आहे. आता यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर, कढीपत्ता हे मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे, हे टाकून घेऊया. आता हे तेलामध्ये छान असं परतून घेऊया. हे वाटण छान असं तेलामध्ये परतून झालेलं आहे. तर यामध्ये इथं मी एक वाटी बटाटे घेतलेला आहे चिरून, ते टाकून घेऊया. इथं मी एक वाटी टोमॅटो चिरून घेतलेला आहे, ते टाकून घेऊया. इथं एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ. हे सर्व छान असं परतून घेऊया. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊया टाकून, ते छान असे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ टाकून घेऊया. हे छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. इथं मी दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिट भिजवून घेतलेले आहेत. हे तांदूळ आता मसाल्यामध्ये घालून घेऊ आणि छान असं मिक्स करून घेऊया. हे पहा, तांदूळ मसाल्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. इथं मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे, ते आता तांदळामध्ये घालून घेऊ.
आणि छान असं मिक्स करून घेऊया. भाताला उकळी आल्यानंतरच कुकरचं झाकण लावायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेत आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. भाताला उकळी आल्यानंतर झाकण लावायचं कुकरचं, कारण की भात मऊ मोकळा सुटसुटीत असा होतो. हे बघा, भाताला उकळी आलेली आहे, मिक्स करून घेऊया. आता कुकरचं झाकण लावून घेऊ. हे बघा, कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता मीडियम गॅसवर कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय, मस्त असा चमचमीत झटपट असा मसाले भात तयार झालेला आहे, अगदी कमी साहित्यामध्ये, कमी मसाल्यामध्ये. आता छान असं चमच्याने मिक्स करून घेऊया. अगदी मोकळा सुटसुटीत असा मसाले भात झटपट असा तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.